गेले दिगंबर ईश्वर विभूती गेले. पण आध्यात्मिक क्षेत्रातला एखादा महात्मा मेला, वारकरी क्षेत्रातला एखादा महात्मा मेला तर तसा महात्मा होण्यासाठी हजारो जन्म घ्यावा लागते, तसा माणूस होत नाही बरं परत महाराज. आमच्यासारख्यांनी किती जरी गायन केलं, किती जरी चाली म्हणल्या तरी बाबा महाराज सातारकर हे बाबा महाराज सातारकरच होते. मला जर विचारलं असतं लता दिदी नंतर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये भारतरत्न कोणाला द्यायचा, तर आवाजामध्ये बाबा महाराज.
ज्येष्ठ कीर्तनकार बाबा महाराज सातारकर काळाच्या पडद्याआड. तर मंडळी, हे होते पुरुषोत्तम महाराज पाटील, ज्यांना आवाजाचे जादूगार म्हणून संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो असे पुरुषोत्तम महाराज पाटील. पण त्यांनी बाबा महाराज सातारकर यांच्याबद्दल महाराष्ट्रातच नाही तर भारतात जेव्हा भारतरत्न देण्याची वेळ येईल तर ती बाबा महाराज सातारकर यांनाच देण्यात यावं अशी इच्छा व्यक्त केलेली आहे. बाबा महाराज सातारकर यांच्याबद्दल त्यांनी हे उद्गार काढलेले आहेत. बाबा महाराज सातारकर हे आज काळाच्या पडद्याआड गेले. बाबा महाराज सातारकर यांचा जन्म पाच फेब्रुवारी एकोणावीसशे छत्तीस रोजी साताऱ्यामध्ये झाला. इंग्रजांच्या काळात त्यांनी इंग्रजीमधून दहावीपर्यंतचं शिक्षण घेतलं. बाबा महाराज सातारकर यांच्या घरी शेकडो वर्षांची वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. बाबा महाराजांचं कीर्तन ऐकण्यासाठी राज्यभरातूनच नव्हे, देशभरातूनच नव्हे तर जगभरातून भाविक गर्दी करायचं आहे. सोशल मीडियावरती अपलोड असलेल्या त्यांच्या कीर्तनांच्या व्हिडिओजला लाखोत कोट्यावधीत दर्शकांनी पसंती दिलेली आहे. ज्येष्ठ कीर्तनकार बाबा महाराज सातारकर यांनी आज वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी शेवटचा श्वास घेतला. नवी मुंबईच्या नेरूळ येथे त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांचं पार्थिव शरीर आज नेरूळ इथल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. शुक्रवारी सत्तावीस ऑक्टोबरला संध्याकाळी पाच वाजता नेरूळ येथे त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. अध्यात्मासाठी सर्वस्व अर्पण केलेले बाबा महाराज सातारकर यांचं खरं नाव निळकंठ ज्ञानेश्वर गोरे असं आहे. विठ्ठलाचं कीर्तन आणि ज्ञानेश्वरीचे विविध पैलू सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे.
बाबा महाराज सातारकर यांचा जन्म पाच फेब्रुवारी एकोणीसशे छत्तीस रोजी साताऱ्यामध्ये झालेला आहे. इंग्रजांच्या काळात त्यांनी इंग्रजी माध्यमातून दहावीपर्यंतचं शिक्षण घेतलेलं आहे. बाबा महाराज सातारकर यांच्या घरी शेकडो वर्षांची वारकरी परंपरा आहे. बाबा महाराजांचं कीर्तन ऐकण्यासाठी देशभरातून भाविक गर्दी करायचं आहे. बाबा महाराजांच्या घरात गेल्या तीन पिढ्यांपासून कीर्तनांचा वारसा जोपासला जातोय. बाबा महाराजांचे वडील ज्ञानेश्वर दादा महाराज गोरे उत्कृष्ट असे मृदुंगवादक होते. त्यांची आई लक्ष्मीबाई यांना संत वाङ्मयाची आवड होती. बाबा महाराज यांच्या घडण्यामागे चुलते आप्पा महाराज आणि अण्णा महाराज यांचा मोठा वाटा आहे. वयाच्या आठव्या वर्षापासून बाबा महाराज हे दादा महाराजांच्या कीर्तनाला चाली गाव आणि तिथूनच त्यांच्यावर कीर्तनावर संस्कार रुजत गेले. वयाच्या अकराव्या वर्षापासून त्यांनी पुरोहित बुवा आग्रा घराण्याचे लताफत हुसेन खां साहाब यांच्याकडे गायनाचे धडे घेतले. कधी काळी बाबा महाराजांनी फर्निचरचा व्यवसाय देखील केला होता. समाज प्रबोधन कार्य म्हणून डिसेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी पासून दरवर्षी संतांच्या गावी कीर्तन सप्ताह आयोजित करण्याची परंपरा बाबा महाराजांनी सुरू केली. पैठण, पंढरपूर, पिंपळनेर, भंडारा, देहू डोंगर, भंडारा डोंगर, देहू, त्र्यंबकेश्वर, नेवासे आदी ठिकाणी बाबा महाराजांनी कीर्तन सप्ताहांचं आयोजन केलं होतं. बाबा महाराजांचे सुमारे पंधरा लाख लोकांना वारकरी संप्रदायाची दीक्षा देत व्यसनमुक्त केलेलं आहे. समाजासाठी त्यांनी केलेलं कार्य हे अमूल्य आहे आणि म्हणूनच आज झालेल्या कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये ह भ प पुरुषोत्तम महाराज पाटील यांनी त्यांना भारतरत्न देण्यात यावा अशी मागणीच केलेली आहे. बाबा महाराज सातारकर हे वारकऱ्यांचं दैवत, वारकऱ्यांची परंपरा, वारकऱ्यांची निष्ठा. बाबा महाराज सातारकर यांच्याकडे बघत असंख्य कीर्तनकार लहानचे मोठे झाले. बाबा महाराजांच्या कीर्तनाची शैली असंख्य कीर्तनकारांनी स्वीकारली. त्यांची विचार, त्यांची परंपरा, त्यांचे संत विचार असंख्य कीर्तनकारांनी आत्मसात केले. आज थोर अशा महान कीर्तनकाराचा शेवटचा श्वास त्यांनी घेतलाय. गजर किर्तनाचा टीमकडून बाबा महाराज सातारकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.